महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
मोदी सरकारची हमी या रथाला पूज्य भंते पय्याबोधी थेरो यांनी केला विरोध. मोदी सरकारची हमी हा रथ प्रत्येक गावागावामध्ये जाऊन फिरतो आहे. यावरती तिरंगा ध्वज नाही आणि भारत सरकार असेही नाही, मोदी सरकार आहे, म्हणून बऱ्याच गावामध्ये या रथाला विरोध होत आहे. भंते पय्याबोधी थेरो यांनाही हा रथ आढळून आला तेव्हा त्यांनी त्या रथाला थांबवले आणि मोदी सरकारची हमी हा देश मोदी सरकारचा आहे का असा प्रश्न केला. मोदी सरकार काढून भारत सरकार असे या रथावर दाखवले पाहिजे. पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांनी विरोध केला. बघूयात भंते यांनी काय प्रश्न केला.
हे आहे ना, आमचं सांगणं आहे की हे मोदी सरकार जे आहे, मोदी तिथून हटवा, फक्त सरकारची हमी एवढं ठेवावं.
बरोबर बरोबर बरोबर. हे प्रत्येकाचंच आहे म्हणते, प्रत्येकाचंच आहे.
आणि आम्ही त्याच्यासाठीच म्हणजे गाडी थांबवून तुम्हाला आहे की नाही या गोष्टीला आम्ही विरोध करतो,
चांगली चांगली गोष्ट आहे.
कारण सरकार हे सगळ्यांचं सरकार असतंय आणि त्याच्यामुळं जे मोदीचं एकट्याचं सरकार नाही, हे भारताचं सरकार आहे.
नाही नाही, बरोबर.
भारत सरकारची हमी म्हणून आपण म्हणजे त्या पद्धतीनं बॅनर लावा, आमचं काही म्हणणं नाही.
हो ना,
पण केवळ डायरेक्ट मोदी म्हणजे ही हुकुमशाही झाली ना, एकाच्याच नावावर तुम्ही काय देश चालतंय की काय? हा,
असं तुम्ही तुम्ही
भारतीय जनतेचे हे प्रश्न आहेत आणि त्याच्यामुळे हे जागोजाग्यावर तुम्हाला विरोध होत राहणार आहे.
नाही नाही, हो, विरोध तर चालूच आहे ना.
हा, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगा आणि या गाड्या आम्ही अशा फिरू देणार नाही.
नाही नाही नाही, हे
हे तुम्हाला जाहीर इशारा आहे, अशी गोष्ट तुम्ही समजून घ्या.
नाही भंतेजी, आमचं म्हणणं काय माहिती आहे का, आम्हाला वरिष्ठ अधिकारी म्हणजे आमचे पोलीस अधीक्षक साहेब, बरोबर, कलेक्टर साहेब यांचा आदेश आला, आमच्याकडे आदेश आहे, आम्हाला ह्या गाडीला सिक्युरिटी द्यायची, ह्या गाडीला काय होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये.
हा, नाही तुम्ही सिक्युरिटी द्या, परंतु तुम्ही म्हणजे सगळ्या जनतेच्या भावनेवर भावनेशी खेळू शकत नाहीत ना.
हा, नाही, हे आम्ही बोलू शकत नाही ना, हे तुम्ही कलेक्टर साहेबांकडे, SDM साहेबांकडे, महसूल विभागाशी संपर्क साधू शकता.
हा, ठीक आहे, आम्ही तुमची तुम्ही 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 वरिष्ठांना सांगा की बाबा जागोजाग्यावर गाड्या अडवण्यात येत आहेत, तोपर्यंत मोदी हे हटणार शब्द नाही. भारत सरकारची हमी योजना जोपर्यंत त्या बॅनरवर येणार नाही तोपर्यंत तुमच्या गाड्या आम्ही कुठंच फिरू देणार नाही. त्याच्यामुळं या गाडीवरचं हे बदलून टाका, ते मोदी हे शब्द तिथला हटवून टाका, कारण मोदी काही हुकुमशहा नाही आणि आम्ही त्याला हुकुमशहा बनू सुद्धा देणार नाही. ही गोष्ट ध्यानात घ्या. आमची तुम्हाला विनंती राहील की आपण ते मोदी शब्द हटवून टाका आणि आपण सरकारला सांगावं. ओके, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.